काल देशातल्या इतिहासामध्ये अत्यंत महत्वाची घटना घडली. वक्फ बोर्डाचं बिल पास करण्यात आलं. हे जे बिल आहे, आमची अपेक्षा होती की काही जास्त विरोध न होता हे तातडीनं मंजूर केलं जाईल, परंतु काही लोकांनी एवढी काही त्याच्यावर चर्चा घडवून आणली की आता मुसलमानाचं काय होईल आणि आपले मताचं कसे जुळवाजुळवी करायची, या दोन गोष्टी धरून रात्री जवळपास दोन वाजेपर्यंत त्याच्यावर चर्चा चालली. काय वक्फ बोर्डाचं बिल आहे, काय मुसलमानांना त्रास होणार आहे, यापेक्षा राजकारण कसं केलं जाईल, राजकारणामध्ये असलेल्या घटनेची बदनामी कशी केली जाईल, राज्यघटना मानणारे लोक राज्यघटनेच्या विरोधात कसे बोलत होते काल पाहायला मिळालं. पण सर्वात महत्वाची गोष्ट, ते उबाठा युटी यूज अँड थ्रो वाले ते तर ह्या भाषेत बोलत होते की हे त्यांचे मसिहा झाले होते. जर वक्फ बोर्डाचा कायदा आला तर हे सगळ्या जमिनी अदानी आणि अंबानीला मिळतील, हे विकायचा भाजपचा घाट आहे. लाज नाही वाटत हे बोलायला? आजही Maharashtra मध्ये जर तुम्ही पाहिलं, अनेक ठिकाणी नोटिसा दिल्या गेलेल्या आहेत, मंदिराला असतील, घरांना असतील, शेतींना असतील, काय आमच्या जमिनी आहेत, आता तुम्ही त्या खाली केल्या पाहिजे. आणि त्यांची हुकुमशाही अशी आहे की आमचा जो कायदा आहे त्या कायद्याच्या वर कोणी नाही, हायकोर्ट नाही, सुप्रीम कोर्ट नाही, हम करे सो कायदा. अरे अदानी अंबानी जमीन घेतील की नाही घेतील हा भाग वेगळा आहे, परंतु तुम्ही तुमचे मंदिरं त्यांना देतायत का, दान करतायत का, करायचेत का तुम्हाला, कशासाठी तुमचा सपोर्ट पाहिजे त्यांना? हिंदुत्वाच्या गप्पा मारणारे ही लोक आज हे ह्या भाषेमध्ये जेव्हा भाषण करत होते त्या टायमाला स्वतःच भांबवलेले होते. काय बोलावं आणि काय बोलू नये हे सुद्धा त्यांना सुचत नव्हतं. तुम्ही ज्या काही काल भावना व्यक्त केल्यात ना, त्या भावना ज्यांचं आता उबाठामध्ये काही अस्तित्व नाही अशा पाच नेत्यांना विचारा, पाच शिवसैनिकांना विचारा की तुम्ही मांडलेले मताशी ते सहमत आहेत का? जर ते सहमत असतील तर मग त्या दिशेने पुढे चाला. एकीकडे सांगायचं की आम्ही हे जे काही करतोय ते हिंदुत्वासाठी करतो, आणि दुसरीकडे ह्या सगळ्या गोष्टी जे काल देशाने पाहिल्यात, Maharashtra ने पाहिल्या, महानगरपालिकेची निवडणूक आली, आमचं मत मराठी मतदान कुठं जाणार नाही, ते आमच्या बरोबरच आहे. कसं राहील तुमच्या बरोबर? आम्ही हिंदुत्वाची कास धरलेली, हिंदू मतदान कुठं जाणार नाही, कसं राहील तुमच्या बरोबर? तुम्ही तुमचे मंदिरं सुद्धा दुसऱ्यांना द्यायच्या मनस्थितीत आहात.
अशा वेळेला तुम्हाला Maharashtra ने काल उघडं नागडं केलेलं होताना पाहिलेलं सुद्धा आहे. म्हणून यानंतर वक्फ बोर्डाचा जेव्हा जेव्हा विषय निघेल त्या तेव्हा तेव्हा या उबाठाच्या लोकांवर लोक टीका करायला सुरुवात करतील. निश्चित एक मोठं पाप काल उबाठाने केलंय, ते अख्ख्या Maharashtra ने नाही तर देशाने पाहिलेलं आहे. म्हणून यापुढे उबाठाचं अस्तित्व हे संपलेलं राहील. आता हे जे दोन मुल्ला आहेत या मुलांनी आता जाऊन गुडघे टाकावं एवढंच त्यांच्याकडे आता काम बाकी.
ते उद्धव ठाकरेंनी जिना, आधुनिक जिना असा उल्लेख केला आहे या बिलावर नरेंद्र मोदी अमित शहा.
आधुनिक जिना कुणाला म्हणता? अहो, इतिहास कधीतरी पाहिलाय का, वाचलाय का तुम्ही तरी? कधी अफजल खान, कधी जिना, कधी आणखी काय काय नाव कुठून आणतात माहित नाही. जेव्हा या देशाची फाळणी झालेली आहे त्या त्या दिवसापासून कोणीही कुणालाही असं या भाषेत कधीच बोललेलं नाही. लोकसभेच्या टायमाला तुमची हीच गत होती, घटना बदलणार आहेत, आता मुसलमानाला पाकिस्तानाला पाठवणार आहेत, एक मुसलमान गेला. ही देशाची घटना मानणारा कोणत्याही जाती धर्माचा असो तो इथं चांगल्या पद्धतीने राहतोय, परंतु मताच्या लाचारीसाठी या मुसाला घेऊन मिरवणुकीत नाचणारे लोक, पाकिस्तानचा झेंडा घेऊन रॅल्या काढणारे लोक हे आम्हाला जिना शिकवणार आहेत. तुम्ही आता खऱ्या अर्थानं जिनाचे वंशज म्हणून आता वावरायला लागले.
पण तुमच्या म्हणण्याचा अर्थ असा आहे की मुस्लिम विरोधात असणारी एक पार्टी आता मुस्लिमांचं लांगुलचालन करायला लागली, पण वक्फ बोर्डाचा बदल वगैरे आणून आम्ही मुस्लिम हिताचा निर्णय कसा घेतला असं सांगतात भाजपचे.
अहो, काय निर्णय घेतला एकदा त्याचा अभ्यास करा. तोंडात येईल ते बका बकू नका, टोमणे मारण्याची सवय सोडा. लोक आता हे ओळखून आहेत तुम्ही नेमक्या कोणत्या बाजूचे आहात. अहो, ज्या शरद पवारचे गुणगान गाता ना तुम्ही, त्या शरद पवार या बिलावर काही जास्त बोललाय का? नेतृत्व करताना कसं करायचं त्यांच्याकडून तेवढी अक्कल तरी घ्या. म्हणून आता तुम्ही टोमणे मारणं हे सगळं फिरून फिरून बोलणं हे आता बंद करा. लोकांना याचा कंटाळा आलाय. आता तुम्ही कोणती तुमची पार्टी आणि कोणतं तुमचं स्ट्रॅटेजी हे एकदा ठरवून घ्या आणि ते Maharashtra च्या जनतेला कळवू पण द्या.
संजय राऊत म्हणाले वक्फ बिलावरती जे दाऊदची जमीन घेऊ शकतात ते वक्फची पण जमीन घेऊ शकतात.
दाऊदच्या का बापाची जमीन आहे?
हा तोला प्रफुल्ल पटेल.
दाऊदची जमीन काय त्याची आहे? आम्ही कुणाची जमीन घ्यायची आहे आता हे तुम्ही शिकवणार आम्हाला. उद्या हे वक्फ बोर्डावाले मातोश्री जेव्हा म्हणतील ना की ही मातोश्रीची जागा सुद्धा वक्फ बोर्डाची, त्या टायमाला तुमचे डोके ठिकाणावर येतील, तोपर्यंत येणार नाही.
त्यांना त्यांनाच तो असं म्हणाला, माझ्या नादी लागू नको, नागडा करेन मी, त्याचा इतिहास काढेल तर त्याला Maharashtra सोडावा.
कशी करू शकता?
तुम्ही आता लोकांचे दारोदार फिरताय, भटकतायत, अल्लाह के नाम पे देते म्हणत फिरताय सगळ्याचे दारोदार. तुम्ही काय लोकांना नागडं करणार आहे? नंगेचं तर खुदा बी डरे असं आम्हाला म्हणायची वेळ आलेली.
शरद पवार आजारी होते म्हणून हजर राहिले नाही, अशी सर्व सर्व संजय राऊत.
शरद पवार आजारी होते, शरद पवार पुस्तक वाचत होते, शरद पवार जेवत होते, शरद पवार झोपले होते. अरे हवालदारा, ही ही दलाली करणं सोड आता. पक्षाची काय गत चालली ती बघ, एकदा बघ उघड्या डोळ्यांनी. Maharashtra तला एकही शिवसैनिक आहे का तुझ्या बाजूनी? तुझी बाजू घेणारा एक तरी माणूस आहे? हे दलाली करण्यामध्ये यांचं आयुष्य जाणार आहे. हे दलाल हे दलालच असतात. पक्षाचे काम करणारे निष्ठावान कार्यकर्ते हे वेगळे असतात.
अमोल कोल्हे आणि सुरेश म्हात्रे दोघेही गैरहजर होते. त्यातील विशेष बाब म्हणजे सुरेश म्हात्रे हे जेपीसीचे सदस्य.
अहो हे सर्वजण त्यांना त्यांचं राजकारण कळतं, यांना कळत नाही. यांना काय करावं आता? हे कोणत्याच बाजूचे नाही राहिले ना इधर का ना उधर का. हे लटकूराम झालेले आहेत, लटकूराम. या लटकूरामला ना इकडे जाऊन बसता येणार ना इकडे जाऊन बसता करता येणार. राहुल गांधी सुद्धा त्याच्या दरवाज्यात त्यांना घेत नाही. काय अवस्था वाईट आहे होई. एकेकाळी देशाचा राष्ट्रपती हा मातोश्रीला यायची आणि लोकांच्या दारात जाऊन सुद्धा लोक घरात घेत नाही. ही अवस्था मला वाटतं दुर्दैवानं कुणावर येऊ.
दाऊदच्या दलालांनी आम्हाला शिकवणे, आम्ही उद्धव ठाकरेंच्या पक्षात लक्षात ठेवा. पुन्हा असं एनसीपी आणि प्रफुल्ल पटेलांना संजय राऊत.
दाऊदच्या दलालांना वगैरे बोलण्यापेक्षा मुसाला कडेवर खांद्यावर घेऊन नाचणारे तुम्ही लोक, तुम्ही कोणती भाषा शिकवतात आम्हाला? दाऊदला मारण्यासाठी की बाळासाहेबांनी वापरलेली भाषा, तुमच्याकडे जर दाऊद असेल तर आमच्याकडे आरू गवळी म्हणणारे बाळासाहेब कुठं आणि तुम्ही मुसाला कडेवर घेऊन नाचणारे कुठं? म्हणून तुम्हाला आता या भाषा वापरता येणार नाही आणि त्या त्यांनी वापरू सुद्धा नाही.
हिंदुस्थानात पाकिस्तानची निर्मिती व्हायला असा आरोप दुसऱ्यांदा.
हे करायला लागले. आता पुन्हा एकदा हिंदुस्थानामध्ये पाकिस्तानची निर्मिती हे हे लोक करायचे प्रयत्नात आहेत. हे कुणाला सपोर्ट करतायत, कशासाठी करतायत, हे एकदा जाणून जर घेतलं तर मुळामध्ये आता ज्या काही भविष्यात दंगली होतील या दंगली घडवणाऱ्याला सुद्धा हेच कारणीभूत असणार आहे, कारण की यांचं पाठबळ त्यांना मिळतंय.
तर लोकलचा प्रश्न, अंबादास दानवे इम्तियाज जलील यांच्या भेटीला गेले होते, शिवकुर्म्याचा आस्वादही घेतला त्यांनी.
पक्षाची भूमिका आहे त्यांची ती. अंबादास दानवे इम्तियाज जलीलकडे शिरखुर्मा खायला गेली, त्यांच्या पक्षाची भूमिका आहे. विरोधी पक्षांनी त्यांच्या बंगल्यावर सुद्धा शिरखुर्माची पार्टी ठेवली, याचा व्हिडिओ सगळ्यांनी पाहिलेला आहे.
म्हणून त्यांनी काय काय केलंय आता त्या गोष्टी तर काढणं योग्य नाही. कुणाचं चारित्र्य हनन करणं हे मला योग्य वाटत नाही. म्हणून आता ते शिरखुर्माची पार्टी त्यांच्या बंगल्यावरही होते, म्हणून तिथे खायला काही लोक गेले होते, म्हणून हे लोकांकडे खायला गेले होते.
नाही, आता काही कोणी युती सोबत नाही म्हणून एम I सोबत जाण्याचा शोध सुरू आहे.
नवा पार्टनर आगामी निवडणुकांसाठी.
काही वाटतं.
आता यांना भविष्यामध्ये एम I am आणखीन काय दुसरे असतील त्यांना बरोबर घेऊनच इलेक्शन लढावं लागणार. त्यांना याची जाणीव झालेली नाही की शरद पवार साहेब त्यांच्या बरोबर नाहीत, त्यांना ही जाणीव झालेली की काँग्रेस त्यांच्या बरोबर नाही. आता जर या वक्फ बोर्ड वक्फच्या बिलावर यांची कुठेही अशी चर्चा झालेली सुद्धा दिसत नाही. म्हणून अकेला चलोरेच्या ऐवजी आता जर ओवेसी बरोबर आला तर कमीत कमी काहीतरी आपण टिकू असं कदाचित त्यांचा अंदाज असेल. आणि हे सर्व करण्याला पुन्हा त्यांचे संजय राऊत सारखे दिग्गज नेते आणि मग ते उर्दूमध्ये काय बोलणार आहेत बाकीचे नेते आहेत त्यांच्याकडे, ते ते पायघड्या घालतील आणि आश्चर्य वाटण्यासारखं काहीच नाही. एक दिवस ओवेसी हा मातोश्रीवर येईल.
बरं, त्या दोघांचं भांडण सुरू आहे, ते चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवे.
मंगेश.
ते खैरे पुन्हा खैरखैर करतायत की तुम्हाला विचारत नाही, मला बोलवत नाही, मी शिवसेना उभारली, उभी केली.
खैरेंनी खऱ्या अर्थानं माझे जरी ते विरोधक असले तर पक्षाचं काम त्यांनी केले मान्य करायला पाहिजे. आणि अंबादास दानवेसारखे लोक आता त्याला अचानक झालेला धनलाभ जो आहे ना विरोधी पक्षनेता म्हणून त्याच्याबद्दल त्याला असं जो काही घमंड चढलेली ना, त्यामुळं पक्ष हा वादात त्याची झालेली या जिल्ह्यापुरती. कधी काळी इथं शिवसेना मजबूतीने उभी राहिलेली होती, आज एकही ग्रामपंचायत त्यांच्या ताब्यात नाही, नगरपालिका नाही, महानगरपालिका सोडूनच द्या, पुन्हा एकही शिव शिवसेनेची सीट उबाठाच्या इथे निवडून आलेली नाही. म्हणून झिरो असलेला इथलचा सगळा कारभार हा कुणामुळे झाला याची खतखत ही खैरेने बोलून दाखवली. जेव्हापासून ते जिल्हा प्रमुख झाले त्यापासूनचा कालावधी जर असा सगळा पाहिला तर हा आलेख सर्व पडताना दिसतोय. परंतु आता त्याचा अंत कुठेतरी होण्याची वेळ आलेली, म्हणून खैरेंनी त्यांच्यावर केलेले ते विधान होते.
खैरेंवरती आणखी एक आरोप झालेला आहे, तो म्हणजे विधानसभा निवडणुकीमध्ये चंद्रकांत खैरेंनी तुम्हाला मदत केली असा तुमच्या विरोधात लढलेल्या एका उमेदवाराने आरोप.
जर खैरेंनी मला मदत केली असेल तर मी त्याचे आभार मानतो, परंतु भविष्यामध्ये जर ज्या घटना घडणार होत्या, अचानक आले, तिकीट दिले, पैसे घेऊन तिकीट देणे आणि त्यांनी पक्ष सोडणे, याचा अर्थ तुम्ही समजून घ्या की हे लोक टिकणारे नव्हते. हे खैरेला जर जाणीव झाली असेल आणि त्या अर्थानं जर त्यांनी माझी मदत केली असेल तर मी त्याचा आभार मानतो.
तुम्ही खैरेचं आता भरपूर कौतुक केलं असतं केलं, पण का घेतलं जुन्या जाते शिवसेनेच्या.
खैरेने कधी सांगा, पक्षाची दारात खैरेंसाठी उघडी आहे.
पुण्यात एका महिलेचा केस झाला, ही चर्चा आता फार कमी झाली, कारण अं, ज्या रुग्णालयामध्ये उपचाराला गेली होती ती महिला, ती बायको होती आमदाराच्या पत्नीची आणि ते हॉस्पिटल उभं राहिलं ते सरकारच्या अनेक अनुदान आहेत आणि त्या ठिकाणी नॉर्म्स नियम आहेत की अनुदान सरकारची जागा सरकारची जर घेत असाल गोरगरिबांना त्या ठिकाणी मोफत अं, तुम्हाला उपचार करायला लागतील. ही कसं बघते सरकार याकडे? कारण हा फार गंभीर प्रकार.
दहा लाख.
धर्मादायाच्या नावाखाली Maharashtra मध्ये अत्यंत मोठमोठे हॉस्पिटल उघडलेली आहेत. त्याचे नॉर्म्स असे आहेत की गरीब जे दुर्बल घटक आहेत त्यांना दहा टक्के बेड हे रिझर्व्ह असले पाहिजे. परंतु आपण जर पाहत असाल तर कोणत्याही हॉस्पिटलमध्ये बेड रिझर्व्ह नसतात, उलट गरीबाला ऍडमिशनच नाही अशा पद्धतीने वागल्या जातं. नसता गरीब जर गेला तर तुम्ही पहिले पैसे जमा करा, नंतर तुमचा इलाज चालू करू, अशा मस्तवाल पद्धतीमध्ये काही हॉस्पिटल निश्चित आहेत. आणि छोटे नाही तर मोठे जे स्वतःला धर्मादायच्या नावाखाली ज्यांनी रजिस्ट्रेशन केले. म्हणून पुण्यामध्येच नाही तर Maharashtra मध्ये अशा हॉस्पिटलची सगळी चौकशी झाली पाहिजे. यांनी या वर्षभरामध्ये किंवा दोन वर्षामध्ये या कालावधीमध्ये किती गरिबांचा इलाज केलेला आहे आणि त्यांच्यासाठी राखीव असलेले बेड कोणते याचा आढावा सुद्धा घेणं गरजेचं आहे.
बँक कर्मचाऱ्यांनी म्हणजे मनसेच्या विरोधात एक पत्र दिलंय गृहमंत्र्यांना आणि त्यांनी ते मारहाण झाली मनसेकडून मराठीच्या मुद्द्यावर संरक्षणाची मागणी केली की आम्हाला संरक्षण द्या. बँक ऑफिसर्स असोसिएशननी मागणी गृहमंत्र्याकडे केली.
मुद्दा हिंदी बोलण्याचा.
बँकेच्या कर्मचाऱ्यांनी जर मागणी केली असेल त्यांना संरक्षण जरूर दिले जाईल, परंतु याचा अर्थ असा नाही की त्यांनी माझे आणि हिंदी में बोल रे असं जर कोणी उर्मटपणे वागत असेल तर त्याच्यावर सुद्धा कारवाई केली जाईल.
राज ठाकरेंचा दुसरा मुद्दा असा की कबर उकरून काढण्याचा मुद्दा सगळ्यात आधी तुम्ही उचलला होता. राज ठाकरेंनी कबर उकरायची असं सांगितलं, पण दुसरा भाग असा की क्रांती चौकापासून कबरीपर्यंत बॅनर लावले कबर.
इथे गवर आहे मराठ्यांना हरवण्यासाठी आलेला इथं गाडलं मराठ्यांना.
भाषणातला विषय असा होता की तो इथे काढला गेलाय, तर ते कव्हर बघू.
हे बघ, आता कुणाला कसा इतिहास कळा कळतो आणि कोण कशा पद्धतीने मांडतात हे Maharashtra चं दुर्दैव. छत्रपती शिवाजी महाराजांचा अंत कधी झाला? संभाजी महाराजांचा छत्रपती संभाजी महाराजांचा अंत कधी झाला? औरंगजेबाचा अंत कधी झाला? तो कुठं झाला आणि तिथून तो इकडे कसा आला? हा सगळा इतिहास पहिले जाणून घ्या. ज्यांना इतिहास माहित नसेल तर त्यांनी वाचलं तर पाहिजे. आमचं स्पष्ट भूमिका अशी आहे की ज्यांनी हा छळवाद केला तो मेल्यानंतर सुद्धा इकडे येऊन त्याला जेव्हा पुरल्या गेलं आणि समोरच शहाजी महाराजांची गडी आहे, शिवाजी महाराजांचे वंशज तिथं आहे, राजाराम देवराय सारखा राजा इथं राहून गेला. त्या ठिकाणी त्या कबरीचं मुद्दा म्हणून आम्हाला डिचवण्यासाठी कशाला पाहिजे? आम्हाला ते बोचता येते, आम्हाला ते टोचता येते. ज्यांनी छळ केला संभाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, ज्यांनी नखं काढली, सगळं सगळा इतिहास सर्वांना माहिती आहे. आणि तो आमचा इतिहास माहीत असताना तो ती कबर आम्ही का पाहावी हा आमचा प्रश्न. आणि तुम्ही जर बाण दाखवून इकडं औरंगजेबाची कबर आहे असं म्हणत असाल तर का त्या मुर्द्याला पुन्हा कबरीतून काढून वर आणून त्याला दाखवताय? त्याच्यावर नाचायला कधीतरी जाणार, एवढी स्पष्ट भूमिका आमची. तरी यांना राजकारण करायचं असेल त्यांनी करावं, परंतु तिथे औरंगजेबाची कबर नको ही आमची पहिली भूमिका होती, आजही आणि उद्याही राहील.
अजित पवार बद्दल एकदा त्यांनी आरोप केला की अजित पवार शिरकुर्मा खायला गेले तर सांगतात की मुसलमानांना कुणी हात लावणार नाही, काय मात्र वक्फच्या विरोधात मात्र त्यांनी त्या ठिकाणी मतदान केलं. दुपट्टी भूमिका अजित पवार.
म्हणजे तुम्ही काही केलं, तुमचा शिरखुर्मा खाल्ला म्हणजे तुम्ही काही करायचं आणि आम्ही ऐकून घ्यायचं. अरे हे कोणताच नागरिक सहन करणार नाही. संस्कृती बाळगणं किंवा संस्कृतीचा एकमेकाचा आदान प्रदान करणं हा भाग वेगळा आहे. माझे आमचे काही मित्र मुसलमान नाहीत का? आम्ही शिरखुर्मा खात नाहीत का? आम्ही पण खातो. पण याचा अर्थ असा होतो का तुम्ही मंदिरावर कब्जा करायचा, तुम्ही कुणाच्या शेत्या बळकवायच्या, तुम्ही लोकांची घरं बळकवायची, त्यांना नोटिसा द्यायच्या, असं नाही होत ना. म्हणून जशी कृती कराल तसं तुम्हाला त्याचा प्रत्युत्तर मिळेल, हे आम्ही तुम्हाला दाखवून देऊ.
विजय वडेट्टीवार हे आशिष शेलारांना चंद्रप्रभात त्या दोघांची भेट झाली. त्या भेटीमध्ये राजकीय चर्चा झाल्याचं सांगितलं जातं. काय वाटतं?
वडेट्टीवार बेचैन आहे काँग्रेसमध्ये, आता त्यांच्याकडे राहिलंय काय? आता एक वडेट्टीवारच ना, ते बेचैन बेचैन आत्मा आहे ते.
हो.
नाव पण विसरले.
आता काय करणार आहे हे सगळे लोक आता काळाच्या ओघात आता पडद्यामागं चाललेले आहेत, करणार काय? म्हणून वादग्रस्त विधानं करणं आणि कधीतरी कसं कसं तरी आपल्या फ्लॅशमध्ये राहणं हा त्यांचा उद्योग राहिलेला आहे.
ते भाजप शिवसेनेत येणार होते काहीतरी ऐकलं होतं मध्यंतरी आम्ही. कुठल्या पक्षात जाणार होते काय?
थोडा वेळ वाट पहा थोडी. हे जे जे बोलतायत ना हे सगळ्यात पहिले पहिले येणार आहेत. हे बाकीने पहिले केलेले आजच सांगतो तुम्हाला. या यांची यादी मोठी आहे, पण योग्य त्या वेळेला त्यांचा प्रवेश सुद्धा होणार आहे.
टायगर हंटच्या बाबतीत टायगर हंट जे मिशन होतं याबाबत अंबादास दानवे असं म्हटलं की यांच्या आधी दोन चार कोल्हे कुत्रे लागले होते टायगरच्या हंट करतात.
तू कोणत्या पक्षात जाऊ नको रे बाबा, तू उबाठात राहा. अंबादास दानवेंना सांगेल तू फार निष्ठावंत माणूस आहे, तू कोणत्या पक्षात जाऊ नको आणि मुळात एकनाथ शिंदे साहेबांना भेटूच नको.
ते आता भेट झाली का?
आता त्या अंधारातल्या गोष्टी मी उजेडात सांगत नाही, परंतु तू तेवढा कळ जर असा कडवटपणा जो आहे ना असा दाबून असा दाखव, नसा उघड छातीने आम्ही जसं केलं ना तसं करून दाखव.
अर्जुन अर्जुन खोतकरांच्या विरोधात लढा उभारण्याची वेळ आली असं अंजली दमानिया म्हणतात. त्यांचा जो जालन्याचा कारखाना आहे अर्जुन शुगरवाला, तर त्याच्यात घोटाळे झाल्याच्या आरोपावरून तुम्ही असं वगैरे.
मागे त्या अर्जुन खोतकरांच्या त्या कारखान्यावर ईडीची धाड सुद्धा पडली होती, त्याच्या चौकशा पण चालू होत्या, आजही त्या चालू आहेत. म्हणून दमानियांनी काय बोललं त्यापेक्षा चौकशी कोणत्या थराला आहे किंवा कोणत्या स्टेजला आहे ते पाहिलं तर बरं होईल मला वाटतं. आणि तो लाड कायदेशीर लढा अर्जुन खोतकर हे लढत आहेत.
राज्याच्या जे मुख्य सचिव आहेत त्यांनी काल आदेश काढले आणि त्यानुसार ज्या अजित पवारांकडच्या ज्या फाईल आहेत त्या एकनाथ शिंदेकडे जातील आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांकडे जातील. याच्यावरून असं दिसतंय की एकनाथ शिंदे आता मुख्यमंत्र्यात उपमुख्यमंत्र्यात नंबर वन दिसत आहेत अशा या आदेशानुसार.
नाही, तो ती पद्धत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जेव्हा होते त्या टायमापासून चालत आली. एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा हीच पद्धत अवलंबली होती. अजितदादांच्या खात्याच्या फायली हे देवेंद्र फडणवीस साहेबांकडे जायच्या आणि देवेंद्र फडणवीस साहेबांकडून ते एकनाथ शिंदे साहेबांकडे यायच्या. म्हणून याच्यात काही नवीन गणित केलेलं नाही. आणि त्या मानानं मुख्यमंत्री पदावर राहिलेला माणूस जर उपमुख्यमंत्री झाला तर तो एक नंबरच असतो, त्याला एक नंबरचाच उपमुख्यमंत्री मानला जातो. जसं देवेंद्र फडणवीस यांना मानलं जात होतं त्याच पद्धतीने एकनाथ शिंदे साहेबांना मानलं जातं. म्हणून एवढा काही बदल असा नाही झालेला नाही. तर ही कार्य काम करण्याची पद्धत ही त्यांनी नेमून दिलेली
पण अजितदादा का एकनाथ शिंदे भाजपच्या जवळचे हा मुद्दा मागे चर्चेला गेला. तर मग त्या आता शिंदे जे अधिक भाजपच्या जवळ
नाही. ही स्टेप आहेत, या स्टेप आहेत. एकनाथ शिंदे हे एक नंबरचे उपमुख्यमंत्री, दोन नंबरचे अजितदादा हे सर्वांना मान्य आहे. आणि ह्या युतीमध्ये त्याच्यामुळे काही बेबनाव होणं किंवा इतर काही भांडणं होणं अशातला काही भाग नाही. हे सगळे एक एकजुटीने काम करतायत. तुम्ही आता सगळं पाहतायत, मिटिंगा होत आहेत, दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री बसून मिटिंगा घेत आहेत, चांगले निर्णय घेत आहेत.
भाजपच्या जवळचे एकनाथ शिंदे झाले.
त्याबद्दल मला कल्पना नाही, पण युतीमध्ये आम्ही सर्वजण एक आहोत.
तुम्ही म्हणताय पद्धत पद्धत जुनीच होती, पण मग गेली तीन चार महिने बंद का ठेवले?
फडणवीसांनी
नंतर जेव्हा शिंदे नाराज झाले तेव्हा हे पुन्हा नव्याने सुरू करावं.
नाही, तसं काही नाहीये. अधिवेशनचा काळ होता. अधिवेशनच्या काळामध्ये आजही तुम्ही हाऊसमध्ये जरी पाहाल, सभागृहामध्ये मुख्यमंत्र्याच्या बाजूला उपमुख्यमंत्र्याची म्हणून एकनाथ शिंदेची चेअर आहेच. प्रत्येक ठिकाणी विधानसभेत असेल, विधान परिषदेमध्ये असेल, आणि म्हणून ती जो काही नंबर जो असतो तो कधी चेंज होत नसतो.
एक नंबरचे एकनाथ शिंदे, एक एक नंबरचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, एक नंबरचे उप
फडणवीसांनी अजित पवारांना असा सल्ला दिलेला आहे की अर्थ विभागाने कोणत्याही निर्णयावर निर्णयाच्या धोरणावर टिप्पणी न करता केवळ आर्थिक बाबीच तपासावी.
अर्थ खात्यामध्ये अनेक विभागाचे जेव्हा फायली जातात त्याच्यावर ज्या टिप्पणी केल्या जातात त्याच्यामुळं जो प्र फायलीचा प्रवास आहे तो लांबला जातो. पुन्हा ती डिपार्टमेंटला जाणं, पुन्हा ते त्याचे सर्व पूर्तता करून पुन्हा येणे, पुन्हा काहीतरी टिप्पणी येणे, याच्यामुळे जो का फायलीचा प्रवास वाढतोय तो एकच वेळेला त्याच्या तपासून तातडीने त्याच्यावर निर्णय घेणं असा आदेश मुख्यमंत्र्यांनी सर्वांना दिला, अर्थ खात्याला दिलेला.
आदित्य ठाकरे पाहण्यासाठी छत्रपती संभाजीनगरमध्ये मोर्चा काढला.
अरे वा, आम्ही त्यांचं स्वागत करतो.
मोर्चाचा
आधी अरे ते उन्हाळ्यात यायला लागला म्हणजे काय, किती तासासाठी येतं हे फक्त विचारून घ्या.
संध्याकाळी
ते पाण्याच्या संदर्भात तुम्ही आश्वासन केलं होतं एप्रिलपर्यंत योजना पूर्ण होईल. योजना
निश्चित आहे, उन्हाळ्यात यायला लागला म्हणजे काय, किती तासासाठी येतं हे फक्त विचारून घ्या.
संध्याकाळी.
ते पाण्याच्या संदर्भात तुम्ही आश्वासन केलं होतं एप्रिलपर्यंत योजना पूर्ण होईल. योजना झाली नाही, पण पंधरा दिवसात पाणी यायला लागलं.
निश्चित आहे. आता मी आता काही टेक्निकल गोष्टी होत्या, पाण्याचे पाईपलाईन फुटल्या होत्या, नऊशेची लाईन मध्ये आता पूर्ण फोर्सने पाणी आता सध्याला सोडता येत नाही, ही अडचण समजून घ्या. कोणताही कॉर्पोरेशन कमिशनर असेल किंवा आम्ही असू, पाणी देऊ नये किंवा द्यायची मानसिकता नाही अशातला भाग नाहीये. परंतु या टेक्निकल उन्हाळ्यामध्ये जे काय पाईप फुटतायत त्यासाठी आजच आम्ही दुपारी त्या लाईनवर सुद्धा जाणार आहोत आणि आता परिस्थिती सुधारत चाललेली, पाणीचा चांगला प्रवाह शहरात यावा हा जो प्रयत्न आहे आमचा तो आता तातडीने पूर्ण होण्याच्या दिशेने आहे.
पण काय कोणाचं अपयश आहे पाणी एप्रिलपर्यंत पूर्ण होत नाही?
अपयश नाही आहे, टेक्निकली काही बाबी असतात, काही पाईप फुटलेले आहेत, काही फुटतायत आणि तिन्ही लाईन, चौदाशेची लाईन, नऊशेची लाईन, सातशेची लाईन अशी जवळजवळ असल्यामुळं एकाच साईडला, त्याच्यामुळे जो काही घडीघडी पाईप फुटतायत त्याच्यावर आता सर्व बाजूने काम चालू आहे आणि मला वाटतं तो पाण्याची दिक्कत येणार नाही. एक दोन दिवसामध्ये पाणी कंटिन्यू सुरू होणार आहे.
जयकुमार गोरेंनी आरोप केला की बीड सारखाच कट माझ्या विरोधात करण्याचा डाव होता. कटात अनेक जण सामील होते आणि आधीच माहिती पुरावे मिळालेले आहेत, त्यामुळे हे सगळं प्रकरण झाल्यानंतर हा सगळा विषय माध्यमांसमोर म्हणजे त्यांना अडकवलं.
जयकुमार गोरेंना अडकवण्याचा प्रयत्न निश्चित झाला होता. तुम्ही पाहिलं असेल काही दिवसानंतर तीच महिला पैसे घेताना पकडले गेले आणि त्याच्या मागे जे काही हात होते, रोहित पवारचं नाव मुख्यमंत्र्यांनी स्वतः रोहित पवार आणि सुप्रिया सुळेंचं नाव हे सभागृहात घेतलेलं आहे, अधिकृतपणे रेकॉर्डवर घेतलेलं आहे, म्हणून याच्या मागे ते निश्चित होते आणि त्यांनीच हा कट रचला होता, म्हणून याचे सर्व छानबीन आता आताही चालू आहे आणि जयकुमार गोरे हे त्याचा पर्दाफाश जरूर करतील.
सर, स्थानिकचा प्रश्न आहे. आठ एप्रिल रोजी जे आहे ते आंबेडकर कृती समिती विद्यापीठावर मोर्चा काढणार आहे कुलगुरूंच्या विरोधात.
ते आंबेडकर जयंतीला विद्यापीठाच्या कुलगुरूंनी नकार दिलाय.
बारा
विद्यार्थी कल्याण समितीकडून जयंती साजरी व्हायची तर नकार दिलाय. बारा दिवस काही तो उपक्रम चालायचा, तो न करता आता दोन तीन दिवस विद्यापीठाच ते कार्यक्रम करणार आहे. त्याच्यामुळे आंबेडकरी संघटना नाराज आहे.
नाही, तसं तर काही नाही, माझ्याकडे जो काही त्यांचा प्रोग्राम आलेला आहे आताच
हा खाजगी कार्यक्रम.
विद्यापीठाचा कार्यक्रम आहे,
अच्छा.
नकार
नकार दिलेला खाजगी असेल तर त्याची चौकशी केली जाईल, पण विद्यापीठाने सात दिवसाचा कार्यक्रम घेतला.
बारा बारा वर्षापूर्वी सुरू होता, या वर्षी मात्र थकीत.
निश्चित त्याची मी माहिती घेतो आणि जर तो कार्यक्रम करायची इच्छा असेल तर निश्चित केला पाहिजे. प्रत्येकाने आंबेडकर जयंती त्याच्या पद्धतीने साजरी करण्याला कोणीही थांबवणार नाही.
सुभाष देसाई पालकमंत्री असताना औरंगाबादचा डीपीसी आराखडा मोठ्या प्रमाणात वाढला होता, पण त्याच्यानंतर सगळ्या पालकमंत्र्यांना तो डीपीसी आराखडा वाढवता येत नाही, पाच टक्के दहा टक्के प्रमाणे वाढ होत होती. काय नेमकं काय
आराखडा
डीपीसी आराखडा वार्षिक जिल्हा वार्षिक योजना.
जिल्हा वार्षिक योजना, जिल्हा वार्षिक योजना.
आता या वर्षी
तर आपण पालकमंत्री झाल्यानंतर फक्त तीस कोटी रुपये वाढले.
या वर्षीचा अर्थसंकल्प जर तुम्ही पाहिला असेल तर त्या अर्थसंकल्पामध्ये असलेली घट ही मोठ्या प्रमाणात झालेली. अनेक योजना सरकारने कार्यान्वित केलेल्या आहेत, त्यामुळं त्या योजनेला पुर पैसा जो पुरवावा लागणार आहे त्यामुळं हे सगळ्यांचेच, संभाजीनगरच नाही Maharashtra तील सर्व जिल्ह्याच्या याला कट हा बसलेला आहे आणि त्यामुळे हा अर्थसंकल्पामध्ये आता या वर्षी मोठी वाढ तुम्हाला दिसून येणार नाही. परंतु निश्चितच परिस्थिती सुधारल्यानंतर पुरवणी यादीमध्ये आम्ही सरकारकडून पैसे मागून पुन्हा या शहरासाठी, जिल्ह्यासाठी जे काय करता येईल तेवढी निश्चित निधी त्यांच्याकडून घेऊ.
तर सात हजार कोटीचा तुमच्या खात्याचा जो कट बसला आहे त्याच्यासाठी तुम्ही मुख्यमंत्र्यांना भेटणार असं सांगितलं होतं. भेट झाली?
मुख्यमंत्र्याला मी भेटलो, अधिवेशन काळातच भेटलो, त्यांना माझं निवेदन दिलंय, त्यांना हेही सांगितलं की अशा प्रकारे जर मोठा कट जर खात्याला बसला तर काही योजना आपल्याला बंद कराव्या लागतील, मग जर हे बंद केलं तर त्याचा उद्रेक होऊ शकतो, म्हणून त्याला सहानुभूतीने विचार करावा आणि हा बसलेला निधी जो आमचा कट झालेला आहे तो पुन्हा परत आमच्या खात्याला देण्यात यावा अशी विनंती मी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे.
पाणी योजनेच्या संदर्भात तुमची एक एप्रिलची डेडलाईन, आता काही नवीन डेडलाईन विद्यार्थ्यांना दिली अधिकाऱ्यांना?
आता डेडलाईन नाही, डायरेक्ट आता ऍक्शन करू. आता आपण पाणी कसं येईल त्यासाठी आता ऍक्शन मोडवर आम्ही जाऊ आणि स्वतः रस्त्यावर उतरून त्या कामा कामाचे काय स्टेटस आहे सगळं पाहू. यामध्ये तुमच्या माहितीस्तव सांगतो की न्यायमूर्ती घुगे साहेब स्वतः मॉनिटरिंग तेही करतायत आणि आम्हीही करतो, म्हणून काही जर चुकलं, प्रशासन जर चुकलं तर त्यांना कोणीही माफ करणार नाही आणि पाण्याची परिस्थिती सुधारायचा आम्ही प्रयत्न निश्चित करू.
तर मग पाणी योजना कधीपर्यंत आता पूर्ण होईल?
आता पूर्ण होईल. आता या आठ पंधरा दिवसामध्ये तुम्हाला सगळा फरक जाणवेल,
पंधरा दिवसात पूर्ण होईल.
फरक जाणवेल पाणी पुरवठा.
मध्यंतरी डिसेंबरची डेडलाईन सरकारने दिली होती, डिसेंबर लागेल का? डिसेंबर पर्यंत
नाही नाही डिसेंबर वगैरे का इतकं लांब जायचं का? लोक मारतील ना जोड्याने आम्हाला. आम्हाला पाणी द्यायचंय शहराला, पाण्याचं राजकारण करायचं ही वेळ नाही. पाणी लोकांना कसं देता येईल हे पाहिलं पाहिजे.
म्हणजे आदित्य ठाकरे मोर्चाची घोषणा होतच पाणी
काय आधी तर त्याला पाहिजे की नाही पाणी बिचारायला.
मूळ हा विषय आहे. करा, करा, बंद करा, बंद करा.
दुपारच्या चार्टरने संध्याकाळच्या चार्टरने जाईल.
गोष्टच संध्याकाळी.
केला.
दुपारी थोडी काय होतं? दुपारी नाही करता संध्याकाळी.
संध्याकाळी काढतात.
डायरेक्ट डायरेक्ट स्टेजवर
डायरेक्ट.
कंपन्यांच्या कार्यक्रमाचे थोडेसे चालले, उतरले, डायरेक्ट स्टेजवरून.
थोडेसे चालले, गाडीत बसले. आणि ते टेम्पोतून पडले. हो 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 टेम्पोतून पडले होते का?
हा मी हा गुल गुलमंडीला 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 पडले बी होते.
गुलमंडीला. करायचं थांबवायचं.
हा.
त्यांच्या गाडीत आम्ही बसलो.